रोया माग बघ.
हा कशाला?
चल
चल चल
हिर कुठं आहे, हिर कुठं आहे?
तुला आता हिर दिसेना.
हम्म सर म्हणणं हिर जाऊ दे मला. लगा हिरीला झुडपांड झालं सगळं. अलग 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 कसलं झालं पाणी बघ, कसलं निळं हरायला लागलं नुसतं. चायला पाणी कसलं आहे. जरा झुमिंग करून जाऊ पाणी, झुम होत नाही.
काय हो.
काय वाजतं इकडं? पाणी पडते मोटर ऑटोमॅटिक.
हम्म
मोटर चालू नाही, पाणी कसं पडायला लागले? हे बघ झुडपं लाग काढलं पाहिजे रोय.
काढलेली गेल्या का आम्ही आम्ही काढलेली जेवढं येतंय ना इकडलं पाक काढलेलं परत ते झालं काढत नाही ते.
चल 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 उठ, बसू नको, चल खाली जाऊ मळ्यात. चल जायचं आपल्या मळ्यात खाली बघायला मग.
कशाला बोललाय बी मी बिना आंघोळी झालोय, फोटो बी काढायला येत नाही.
चल नको परत येऊ फोटो काढाय आपण. चलतो. हे बघा हे, हां घे घे.
कोयतं घे वेग मग हातात असावं.
हे आमच्या इकडलं वातावरण बघू शकता, किती हिरवळच हिरवळ आहे. कसं आहे? हां राडा. हो हे हत्ती का रोहित शेळके यांचा वाघ आता बाहेर येत आहे बघा. बघा आला वाघ बाहेर आला का? वाघ दिसेना की आता अंधारात. दिसला दिसला दिसला. चला
नाही बाबा पुढं लय रस्ता भयानक.
चल की बघू की तुम्हाला रस्ता होतो आमच्या इथला.
ठीक आहे पुढं
रस्ता बघा कसा आहे आमच्या इथला बघा.
मगाचा दावा आहे ना.
ॲडव्हेंचर मागाचा आहे तो वाकून गेलेला तो. तू जाताना करी की आपण. बघा पाय घसरायला लागले तिथं आमचं अशा तऱ्हेने. ही बाग का वाळून गेलं रे?
वाळून कशाला गेलं? चल गाबड पालं पडलंय त्याचं, पेस्ट लावायचं आता वाळून गेलं.
राऊंडा मारलाय का? हां बघा
ही बघा शेतकरी
ही बघा शेतकरी असं चालतोय. जायला लागा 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 कसं आहे रोयात ना जायला
चालतो याला बाग. अरे जाया जाय चालत आणि कसं जाते?
जायला पाय घसरायला लागलं माझं इथं.
चालत जाया जाय आणि कसं जाया?
काय तर असायला का यात भ्या वाटतंय. चल हम्म
काय नाही चल तुला माळ्याला जायचं का?
पडलो असं आत्ता लागा पाय घसरून.
हा
मग काय पाय घसायचं ते.
पाय घासाय ते
बघा इथे हिर आहे, बघू शकता बघा ही इथे हिर आहे, आहे का?
रस्त्याला घासून
दिसलं हिर सर घासून आहे. हम्म आणि हत्ती घास बघा, हत्तीचा आवडता घास आहे हा. आणि हे बघा रानात एक्स्ट्रा पाणी झालं बाहेर काढण्यासाठी नळ लावला इथं. हे बघा वरती कसं आहे बघा.
एक्स्ट्रा झालेलं पाणी
हम्म ही ऊस आहे बघा इथं वर, बघा, बघू शकता तुम्ही. हे करून याला करूज म्हणतात. आणि हे बघा कसं आहे वरती झुडूप.
पळसाचं
काही घडू शकतं, चला काहीही घडू शकतं.
लईच निसर्ग इथं.
आणि हे बघा कसा रस्ता आहे बघा आमच्या इकडं. कसं शेतकऱ्यांना काम करायचं सांगा तुम्ही बरं.
खतरों के खिलाडी.
खतरों के खिलाडीच्या वरला अवस्था झाली आमच्या इथं. हम्म.
तरी पण आम्ही
मळ्याला जायचं काय बंद केलं नाही.
बंद केलं नाही. तर हे बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही बघ कसं आहे इथं.
रस्त्यावर मात करत आम्ही मळ्यात जातोय.
वा, हे बघा आमचा वडा मस्त आहे ना, भरून चालला आहे फुल. तुम्हाला जवळ जाऊन जातो, इथनं खाली जाता येणार नाही आम्हाला, नाही तर तुम्हाला दावला असता आम्ही.
असं वड की झूम कर,
हा बघा वडा आमचा कसा मस्त आहे ना. तुम्हाला फोडून दिसतोय का बघतो आम्ही, फोडून धावतो, तुम्हाला दिसतंय का?
लय जोरात दिसतंय. चल दिसतंय.
इथं जरा आता मोकळा झाला आहे. ते एक बाग आलेली आहे आणि त्यांच्यावरून छटण्या झालेल्या नाहीत. छटण्या झाल्यानंतर तुम्हाला दिसेल खूप हिरवगार आहे.
चटण्या झाल्यानंतर तुम्हाला बागा उघड्या केल्या दिसते.
हो का, हे नवीन प्लॉट लावला आहे बघा. हो का, कसं मस्त आहे ना. कुठून जायचं जायचं पूर्ण जाऊया, ठीक आहे.
पलीकडे जायचं.
हा बघा नवीन प्लॉट लावला आहे. हे शेणखत वाया घालवले रे,
वा या कशाला घालवलं
आणून टाकले काय. हे शेणखत आहे बघा बागेसाठी. एका ट्रॉलीची किंमत सात हजार रुपये ना, आता रेट प्रमाणे कसं हजार आहे.
आपल्याला काय कल्पना नाही. पाच पाच हजार पाच साडेपाच
तुम्ही इकडं हे बघा, ही नवीन बागेचं लागवण झालेलं आहे इथं.
तिथनं वडा दिसतोय.
इथून आता तुम्हाला जाऊ तुम्ही इकडं जरा मोकळं केलं आहे इथं त्याने आता. हे पूर्ण झाडं वगैरे काढले तिथले. आणि तुम्ही बघू शकता इथं हिर एक पडले इथं. हिर आहे, हिरीच्या तुम्हाला मी तुम्हाला वड्या दर्शन दावतो.
माणसं संडासला बसले दिसतील एखाद्या वेळेस.
<laughs> नाही वड्यात आता पाणी आहे त्यामुळे कोण नाही बसणार. सगळ्यांच्यात स्वच्छ भारत अभियान चालू आहे ना, त्यामुळे आता बऱ्यापैकी सगळ्यांना ना बांधून घेतलं इथे. हे बघा हिर बघू शकता तुम्ही. हे चिमणीचं गोटं बघा, मस्त आहेत ना. वा वा मस्त आहेत ना. पाणी बघा किती आहे, स्विमिंग टँकपेक्षा पाणी स्वच्छ आहे पाणी, कळलं का, नॅचरल. आणि तुम्ही बघू शकता आता आमचा वडा एक नंबर. रोहित शेळके मला घेऊन आले वड्याकडे कोयता घेऊन, काय आलं बिलं तर वाघ बीग. हा बघू शकता तुम्ही वडा आमचा मस्त आहे ना हो. हा बघू शकता कसं चाललाय. पुढे बंधारा असल्यामुळे पाणी शांत आहे. हो काय आहे का. हा आमचा वडा वर्षातून सहा महिने तरी काय आहे.
अधिक शेळके विहिरीजवळील वड्यातील गाळ काढणे.
हे बघा नमप्लेट आहे इथं. बघू शकता तुम्ही कसं आहे वातावरण. बघा आभाळ आलेलं आहे वरती. रोहित शेळके हाय करा सगळ्यांना.
हम्म, होय हाय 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 दिसतंय की रे, हाय ते
हा करा करा, लाजू नका लाजू नका. लाज रोहित शेळके लाजायला कधी ना लाजणार माणूस लाजलेला आहे. बघा कावळ ओरडायला लागलेत आम्ही आलोय म्हणून.
कावळं नाही ते मोर आहे ते.
अच्छा मोर ओरडायला लागलेत
काय
इकडे. हे वाईल्ड म्हणून आहे तिकडे आपले, त्यांना सगळं माहिती आहे. मोर ओरडता का कुत्रे ओरडता सगळं कळतं त्यांना. आपण असे परत पुढे जाऊया का आता? चला कुठून जायचं?
बागेत ना आता जायचं.
बागेत जाऊया तर दोन शूटिंग स्टॉप करा, कारण बाग धावली आपण. स्टॉप करून पुढे डायरेक्ट पुढल्या स्टॉकला चालू करू आपण.
हा बंधाऱ्याजवळ जाऊ.
ओके ठीक आहे, ओके चला आम्ही स्टॉप करतोय. असं नाही स्टॉप नाही करणार, चालूच करणार आहे खरं. जरा पुढे गेल्यानंतर चालू करू. ओके.